नमस्कार ओम साईराम मित्रांनो हे बघा तनू साई तनू साई आपण काय आणलंय
मासा फिश टँक
कुठं आहे फिश टँक चला बघू आमचं फिश टँक हे बाई माशी बाई किती छान आहे किती मासे आहे ग तनू
मम्मी एक दोन तीन चार पाच सहा सात सात आहे
मम्मी जलपली जलपली
सात आहे
हम्म.
तुला जलपली पाहिजे का जलपली
काय
हे बाई ही जलपरी आणि
जल जलपली
कुठे आहे जलपरी ही ही.
हिचं नाव हिचं नाव जल हिचं नाव जलपरी ठेवेल आहे.
जलपली जलपली
आणि आणि टायगर वाला कुठे आहे टायगर वाला फिश टायगर वाला फिश आहे ना
हे बाई टायगर हम्म.
काय का लाल तुटलंय
तुला आवडलं तनू
हम्म, हिचं नाव परी ठेवेल आहे.
काय ठेवलंय नाव
परी मी
मम्मी टायगर
काय नाव ठेवलं परी
परी हिचं
टायगर वाला हे टाकलंय
काय साई
टायगर वाले बाईकले टायगर हाय हा टायगर हा नाही आहे टायगर वाला हाय
टायगर वाला मासा आहे हम्म. हा तो आहे का तुम्हाला आवडला ना पण फिश टँक
हा वाला हे याच्यात ऐकला
हम्म.
मला पण आवडला मला वाटलं तनूला
दोन अजून आणायचे एक गोल्डन आणि एक
आपण नाशिकला गेलो का परत आणू मासे हा त्याच्यात टाकायला
मम्मी मला असं वाटतंय मला एक मासा
दोन आणायचे एक गोल्डन आणि एक ऑरेंज
बरं नाशिकला गेलो का परत आणू आपण हा
एक गोल्डन आणि एक ऑरेंज
हम्म. तू अभ्यास केला का आता
नाही
नाही मग अभ्यास कधी करायचा बापू
कळलं तर नंतर
आता जेवण कर आणि अभ्यास करून घे हा हम्म.
हम्म.
मग अभ्यास करायचा मग हा नंतर माझ्यासोबत खेळायचं जेवण करून अभ्यास करायचा मग
I, bye, bye, bye.
tiger pit tiger pit
अय अय तुझं तर लय तोंड चाललंय कसं तोंड चाललंय का कोणता fish
tiger tiger
Tiger tiger tiger fish
tiger तू काय खाऊ राहिली तनू तू काय खाते
आ जेवायला जेवायला
दही वडा हम्म.
hi bye
bye bye करा.
मेहंदी काढली
bye
ए साईनी तर मेहंदी काढली
मेहंदी काढली.
Mehndi I love you
कोणी काढली रे I love ची मेहंदी काढली कोणी तनु दिदीनी
इकडे.
Didi
हा का बाय.
बाय.